नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तरीही सांगते, आज आपण बघणार आहोत roti cover. तसेच मी या अगोदर रोटी कव्हरचे 3 व्हिडिओ दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण एक वेगळ्या पद्धतीचं roti cover बघणार आहोत. तसंच मी ते ऑनलाईन पण चेक करत होते, अशा पद्धतीचं स्क्रीनवरती तुम्हाला त्याचा फोटो देते. तर मला हे खूप महाग वाटलं होतं, म्हणजे 400-500 रुपये किमतीचं होतं हे क्लॉथ roti cover म्हणून मी सर्च केलं होतं तेव्हा. तर म्हटलं चला हाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया, जेणेकरून ज्या ताईंना अशा पद्धतीचं roti cover शिवायचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. आणि चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefullvideo बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि अगोदर शिवलेले रोटी कव्हरची लिंक मी तुम्हाला आजच्या कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी आपण बघणार आहोत अशा पद्धतीचा मी एक ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे, मध्यभागी फॉर्म टाकून घेतलेला आहे आणि सर्वात खाली एक अस्तर टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फॉर्म नसेल तर तुम्ही इथे गव्हा तांदळाची एमटी गोणी वापरू शकता किंवा मग कापडी शॉपिंग बॅग पण वापरू शकता. तर याची लांबी आणि रुंदी मी घेतलेली आहे 13 बाय 13 इंच, म्हणजे क्विल्टिंग करताना थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, ठीक आहे. आणि त्यानंतर अजून एक पीस आपल्याला घ्यायचा आहे, तर याचं पण आपण सेम लांबी आणि रुंदी 7 बाय 7 इंच घेतलेली आहे, ठीक आहे. आणि इथे पण फॉर्म आणि अस्तर टाकून घेतलेले आहे. हे आपल्याला 7 बाय 7 इंचाचे टोटल 4 पीस लागणार आहे. तर मी तुम्हाला इथे एक दाखवलं आणि बाकीचे 3 पण मी अशाच पद्धतीने ठेवून याची पण क्विल्टिंग करून घेणार आहे. 7 बाय 7 इंचाचे 4 पीस आणि 13 बाय 13 इंचाचा एकच पीस आपल्याला लागणार आहे. तर चला यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण याला क्विल्टिंग करून घेतलेली आहे तिरप्या तिरप्या टिपा मारून. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी फॉर्म आणि वरतून मेन फॅब्रिक. हा 13 बाय 13 इंचाचा पीस होता आणि ही 7 बाय 7 इंचाचे चारही पीसला मी अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेली आहे तिरप्या तिरप्या टिपा मारून, ठीक आहे. आणि हे पीस रेडी आहे. तर त्याचं फायनल माप तुम्हाला एकदा मोजून दाखवते, कारण की क्विल्टिंग करून आपलं थोडंसं माप इकडे तिकडे होऊ शकतं त्यामुळे. तर बघा हे राहिलेलं आहे आता आपलं 12.5 इंच, म्हणजे लांबी आणि रुंदी दोन्ही पण आपली याची 12.5 बाय 12.5 इंच आहे. आणि याची आपली तर याची लांबी रुंदी आहे 7 बाय 7 इंच, चौकोनी पीस आहे हा, ठीक आहे. आणि याचं कुठेही माप कमी जास्त झालेलं नाही, कारण की मी वाढव घेतलं होतं. आता त्यानंतर यातला आपल्याला एक पीस घ्यायचा आणि ते थोडंसं आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, जो आपण 7 बाय 7 इंचाचा स्क्वेअर क्विल्ट केलेला होता तो. आणि राहिलेले जे 3 म्हणजे पार्ट आहे ना 7 बाय 7 इंचाचे, त्याला पण आपण सेम याच पद्धतीने राऊंड शेप देऊन घेऊ. हाच पार्ट आपल्याला दुसऱ्या पार्टवरती ठेवून घ्यायचा अशा प्रकारे. आणि हे चारही पार्ट आहेत ना त्याला आपल्याला अशा पद्धतीने जो राऊंड शेपची मार्किंग आहे ना तशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा चारही पीसवरती मी अशा पद्धतीने राऊंडची कटिंग करून घेतलेली आहे.
तर यानंतर मैत्रिणींनो आपण जिकडनं आता राऊंड शेप कट केला इकडनं आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे वेगळ्या कलरचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही पायपिंगसाठी तुमच्याकडे कोणताही कपडा अवेलेबल असेल तो घेऊ शकता. आणि याच्या आपल्याला अशा तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर इथे मी विदाऊट मेजरमेंटच पट्टी कट करून घेत आहे. तुम्ही साधारणतः 2 ते 2.5 इंच रुंदीची स्ट्रीप आहे ती कट करून घेऊ शकता. आणि इथे आपल्याला तिरपीच पट्टी लागणार आहे कारण की राऊंड शेप आहे तिथे, त्यामुळे पायपिंगसाठी सरळ पट्टीवरती व्यवस्थित पायपिंग होत नाही. तर मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आणि इथे चेक पण करून बघत आहे बरोबर म्हणजे पुरती की नाही ते. आणि इथे आपण तिरपी पट्टी यासाठीच घेतली कारण की इथे राऊंड शेप आलेला आहे ना, त्यामुळे तो परफेक्ट पायपिंग यावी त्यासाठी आपण इथे तिरपी पट्टी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे जिकडनं राईट साईड आहे तिकडनंच आपण ही जी स्ट्रीप आहे ती स्टिच करून घेत आहोत. साधारणतः अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण ही पट्टी स्टिच करून घेत आहोत आणि नंतर अस्तरच्या साईडने आपल्याला ती पलटी मारून घ्यायची आहे. ठीक आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इकडनं अशी ही डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची, म्हणजे वरच्या साईडने ती अशी ही पायपिंग आपली दिसणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने अस्तरच्या साईडने आपण ही जी स्ट्रीप आहे ना तिला डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहोत. व्यवस्थित अशी स्टिच करून घ्यायची अगदी फिनिशिंग सहित. आणि ही जे आतील साईडले म्हणजे जिथे राऊंड आलेलं आहे ना तिथं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं कारण की तिथे थोडंसं अवघड वाटू शकतं. तर बघा बोलता बोलता अशा पद्धतीने माझी ही जी पायपिंग आहे ती करून झालेली आहे. आता राहिलेले 3 पार्टवरती पण मी अशीच पायपिंग करून घेते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या चारही पार्टला आहे ना ही गोल्डन कलरची पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे आणि चारही पीस आपले हे पायपिंग करून तयार झालेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याचा अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे. तर बघा जिकडनं आपण पायपिंग नाही केलेली त्या साईडने आपल्याला इथे अशा पद्धतीने सेंटरला एक कट देऊन घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर मार्क पण देऊन घेऊ शकता, मी दोन्ही पण करते. ठीक आहे, आणि राहिलेल्या 3 पार्टचा पण मी सेम याच पद्धतीने सेंटरला एक मार्क करून घेते. तर बघा राहिलेल्या दुसऱ्या पार्टला पण मी सेम त्याच पद्धतीने फोल्ड केलं, एक कट दिला आणि यावरती आपण मार्क करून घेतलेले आहे. तर चारही पीसचा आपण इथे सेंटरला मार्किंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपला जो मोठा स्क्वेअर आहे म्हणजे 12.5 बाय 12.5 इंचाचा क्विल्टिंग करून थोडंसं माप कमी राहिलेलं होतं तर त्याला पण आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि याचा पण आपण सेंटर काढून घेणार आहोत दोनही साईडचा. तर बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने फोल्ड करून घेतला आणि सेंटर मार्क केला. तर बघा आता हा सेंटर पॉईंट आणि आपण हा जो म्हणजे ह्या कापडाचा जो सेंटर पॉईंट काढलेला आहे तर दोन्हींचे सेंटर पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने मॅच करून घ्यायचे आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा ही जी सॉरी अशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला आतील साईडने, मी ते वरच्या साईडने करत होते, इकडनं पण मी मार्किंग करून घेते. अस्तरच्या साईडने आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे.
ठीक आहे, तर बघा हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपण अशा पद्धतीने ठेवून यावरती स्टिच करून घेऊ. म्हणजे दोन्हीची अस्तरची बाजू समोरासमोर आहे आणि जी राईट साईड आहे ना ती बाहेरून राहणार आहे अशा पद्धतीने. तर इथे मी अगोदर एक टाचणी लावून घेते आणि यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडचा पण सेम त्याच पद्धतीने सेंटरला सेंटर मॅच करून घ्यायचा आणि हा पार्ट पण यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा. तर मी हे चारही पीस अशा पद्धतीने सेंटर मॅच करून ठेवून घेतले आणि टाचणी पण लावून घेतलेली आहे. आता जशी टाचणी लावली तशीच आपण यावरती स्टिच पण करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हे चारही जे पार्ट आहे फ्लॅपवाले ते स्टिच करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर तर हे चारही फ्लॅपवाले पार्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा आपला अशा पद्धतीने एक कॉर्नर तयार झाला आहे. आता हे जे दोन कॉर्नर तयार झाले आहे ना, हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती बघा अशी ही आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. कुठपर्यंत स्टिच करायची ते दाखवते. बघा इथपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर इथे अगोदर एखादी टाचणी पण लावून घेऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने इथपर्यंत. आणि त्यानंतर हा जो पार्ट राहील तो तुम्ही इकडे फोल्ड करू शकता किंवा इकडनं फोल्ड करू शकता, कुठूनही केलं तरी पण चालणार आहे, पण कट नाही करायचा. तर चला मी यावरती लगेच स्टिच करून दाखवते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो पार्ट होता कडेचा तो स्टिच करून घेतलेला आहे. आता त्यानंतर हा जो म्हणजे कॉर्नर आहे ना हा आपल्याला इकडनं अशा पद्धतीने फोल्ड करून पुन्हा याच्यावरती पण स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने तो आपलं बाहेरच्या साईडने दिसणार आहे आणि इथे एक कॉर्नर आहे तो आपला या पद्धतीने तयार झालेला आहे. आता हा इकडचा कॉर्नर पण आपल्याला सेम बघा इथे जसा आपला चौकोन तयार झाला आहे तर हे जे दोन पॉईंट आहे ना ते पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे इथपर्यंत. तर अशा प्रकारे हा पण कॉर्नर आपण या पद्धतीने स्टिच केला आणि त्यानंतर हा इकडनं किंवा इकडनं फोल्ड करू आणि यावरती पण आपण स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पण कॉर्नर आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता राहिलेले जे हे जे दोन कॉर्नर आहेत ना ते पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते. हे दोन पॉईंट असे पकडायचे, स्टिच करायचं आणि अशी स्टिच करायची. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने राहिलेले जे दोन कॉर्नर होते ते पण मी सेम अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. चारही कॉर्नर आपले इथे स्टिच करून तयार झाले. आता इथं आपल्याला पायपिंग करून घ्यायची जशी आपण या पार्टला केली होती सेम त्याच पद्धतीने. तर त्यासाठी पण मी इथे अशा पद्धतीचा पुन्हा गोल्डन कलरचाच कपडा घेतलेला आहे आणि याची पण आपल्याला तिरपीच पट्टी आहे ती कट करून घ्यायची, जशी आपण अगोदर पण तिरपी पट्टी कट केली होती सेम त्याच पद्धतीने. आणि या तिरप्या पट्टीची रुंदी पण साधारणतः 2 ते 2.5 इंच रुंदीची स्ट्रीप घ्यायची आहे आपल्याला. आणि ही जास्त लागणार आहे कारण की आपल्याला पूर्ण राऊंडलाच पायपिंग करायची आहे, तर इथे आपल्याला जोड पण द्यावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे तिरप्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. आता ह्या एकमेकांना आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर तिरप्या पट्ट्या जोडायच्या कशा ते पण सांगते. तर बघा इकडनं आपला हा जो पार्ट आहे ना, तर दुसऱ्या पट्टीचा आपला इकडचा जो टोकाचा भाग आहे ना तो ठेवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्या तिरप्या पट्ट्या आहेत ना त्या जोडून घ्यायच्या असतात. ठीक आहे, तर बघा तिरप्या पट्ट्या कशा ठेवते पुन्हा एकदा बघा अशा पद्धतीने, म्हणजे जिकडनं ज्या पट्टीचा जिकडनं छोटा भाग आहे तिकडनं दुसऱ्या पट्टीचा मोठा भाग ठेवायचा तिरपा आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. पुन्हा ही दुसरी पण पट्टी बघा मी कशी जोडत आहे ते, तर बघा अशा पद्धतीने आहे आणि दुसरी पट्टी आपण या पद्धतीने त्यावरती ठेवून घेणार आहोत आणि याचा जोड देऊन घेणार आहोत. म्हणजे याची ही जी पट्टी आहे तिरपी ती अशा एकमेकांना जोडायची असते, म्हणजे ती सरळ दिसते जोड दिल्याच्या नंतर पण. आता ही पुरती की नाही ते मी चेक करून बघते, थोडंफार एक्स्ट्रा असेल ते कपडा पण कट केला आणि चेक करून बघते तर बरोबर पुरत आहे, उलटं उरत आहे. तर सुरुवातीच्या पार्टला मी इथे थोडंसं फोल्ड करून स्टिच करून घेते. सुरुवातीच्या एका पार्टला मी थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे आणि यानंतर आपल्याला ही कुठूनही तुम्ही अशी स्टिच करायला सुरुवात करू शकता अशा पद्धतीने आणि नंतर ती डबल फोल्ड करून घ्यायची आहे. तर चला लगेच मी इथपासून स्टिच करायला सुरुवात करते. आणि बघा जिथून आपण स्टार्ट केलं होतं तिथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि यावरती पण तुम्ही हवं तर अशी स्टिच करून घेऊ शकता. आणि हे जे दोन पार्ट आहेत ना हे पण आपल्याला इथेच स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा राईट साईडने आपण ही जी पट्टी आहे ती टर्न करून घेऊ आणि यावरतीच पायपिंग पण करून घेऊया अशा पद्धतीने,
वाढत्या वयापासून ते अगदी म्हातारपणापर्यंत तुम्हाला अनेक चष्म्यांची.
म्हणजे अशा पद्धतीने ती वरच्या साईडने दिसणार आहे. आणि हा पण पार्ट आपण इथेच, हा जो ओपन पार्ट आहे हा इथेच स्टिच करून घेऊ लास्टवाला. तर बघा स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला आता ह्या ज्या कापडाची आहे पट्टीची डबल फोल्ड करून पायपिंग करून घ्यायची आहे पूर्ण इथून तिथून.
तर बघा, अशा पद्धतीने आपण ही चारही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. फायनली खूप सुंदर असं आपले roti cover बनून तयार झालेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित याचे जे कॉर्नर आहेत ना ते व्यवस्थित असे मी बाहेर काढून घेते आणि फायनल लुक आपल्या ह्याच्या रोटी कवरचा आहे, रोटी रुमाल म्हणा, रोटी कवरचा अशा पद्धतीने आलेला आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही चपात्या पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण कळेल. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने पायपिंग करून कंप्लीट झाल्याच्या नंतर आपलं हे जे roti cover आहे ते अशा पद्धतीने दिसत आहे. आणि मी तुम्हाला आतल्या साईडने पण दाखवते, अगदी प्रॉपर अशी फिनिशिंग सहित आपलं हे जे roti cover आहे ना ते बनवून तयार झालेलं आहे. आता फक्त इथं एक कागद ठेवायचा आणि त्यावरती आपण चपात्या किंवा पोळ्या ठेवू शकता. तुम्ही हे पोळ्यांच्या डब्यात पण ठेवू शकता, बाउलमध्ये पण ठेवू शकता, ते पण दाखवते मी तुम्हाला, म्हणजे पोळ्याच्या डब्यात पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की कशा पद्धतीने ते बसेल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे पोळ्यांच्या डब्यात पण आरामात ठेवू शकतो. बघा आणि किती इझिली असं ते आपल्या याच्यामध्ये बसलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एखादा न्यूजपेपर ठेवू शकतो. अगोदर पोळ्या ठेवण्याच्या अगोदर मी इथे पेपर ठेवते आणि यामध्ये मी तुम्हाला काही पोळ्या पण ठेवून दाखवते. तर बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला इथे अगोदर 7 ते 8 पोळ्या ठेवून दाखवल्या म्हणजे चपात्या, आणि अजून पण ठेवून दाखवते, म्हणजे किमान 10 ते 12 चपात्या तुमच्या यामध्ये आरामात बसणार आहे. आता बघा, ऑनलाईन खरेदी करायचं पण तुम्ही विसरून जाताल, स्वतःच्या हाताने बनवून नक्की ट्राय करू शकता. महागडं घेण्यापेक्षा आणि स्वतःच्या हाताने बनवल्याचा आनंद हा काही वेगळाच असतो. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही अशा पद्धतीचा रोटी रुमाल. आणि जरुरी नाही की तुम्ही पोळ्यांच्याच डब्यात ठेवा, तुम्ही असं पण म्हणजे टोपल्यामध्ये वगैरे पण ठेवू शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज लाईक पण करत चला आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून बघता, जेणेकरून मला पण कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि एक लाईक पण नक्की करा आणि कमेंटमध्ये आवर्जून सांगा. तर मैत्रिणींनो, तुम्ही roti cover पोळ्यांच्या डब्यात पण ठेवू शकता, त्याचबरोबर टोपल्यात पण ठेवू शकता, कारण की टोपला तर सगळ्यांकडेच अवेलेबल असतंच. आणि अशा पद्धतीने ते नरम राहण्यासाठी चपात्या आपण हे अशा पद्धतीचं roti cover म्हणा किंवा रोटी रुमाल पण म्हणू शकता तुम्ही, तर अशा पद्धतीने बनवलेले आहे. आणि हे तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे आणि हाताने धुवू शकता आणि मशीनमध्ये पण धुवू शकता हे roti cover. आणि त्याचबरोबर बघा, आता उन्हाळ्यामध्ये तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरणारच आहे, कारण की चपात्या आपल्या बघा उन्हामुळे म्हणजे गरमीमुळे कडक होतात, तर नरम राहण्यासाठी आपण असंच काही ना काही करतच असतो. तर नक्कीच तुम्ही असं पोळ्याच्या डब्यात ठेवू शकता किंवा टोपल्यात पण ठेवू शकता आणि स्वतः बनवून वापरू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता. अशी आयडिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरलाच असेल हा व्हिडिओ. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा.
आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefullvideo बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.